सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज आपण अळूची पारंपरिक चालत आलेली पातळ भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी अळू स्वच्छ धुवून घेतला आहे. नंतर अळूची पाने आणि अळूचा देठ मी बारीक चिरून घेतला आहे. बारीक चिरलेला अळू आपण कुकरमध्ये घ्यायचा आहे. त्यामध्ये भिजवलेले वाल घालायचे, थोडंसं पाणी घालायचं आणि अळू आणि वाल चांगले पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. कुकरला झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 शिट्ट्यामध्ये अळू आपला चांगला शिजतो. अशा प्रकारे आपला अळू खूपच छान एकजीव झाला आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेलामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा, कढीपत्ता घालायचा, कांदा घालायचा बारीक चिरलेला, नंतर लाल मसाला, हळद घालायची आणि मसाला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा. वरून आपला अळू घालायचा आणि मिश्रण मिक्स करून घ्यायचं. नंतर वरून कांदा आणि सुका खोबऱ्याचं वाटण घालायचं, मीठ घालायचं, वरून कोकम घालायची आणि 5 ते 10 मिनटं अळू शिजू द्यायचा. अशा प्रकारे आपल्या अळूची पातळ भाजी तयार होते.